आउट ऑफ सिलेबस म्हणजे काय, जो आपण दोन गोष्टी असतात. वैयक्तिकदृष्ट्या मी जर एखादी परीक्षा देत असेल तर काही मी अशी मंडळी बघितली आहेत, मित्रमंडळी, की जे 10 जर चॅप्टर्स असतील परीक्षेला, 10 धडे जर असतील, त्यातले 2 धडे ते बाजूला ठेवतात ऑप्शनला आणि त्याचा अभ्यासच करत नाहीत. 7 किंवा 5 किंवा 8च ते करतात, कारण त्यांचा ऑब्जेक्टिव्ह आहे 35, 40, 45, 50 मार्क पाडणे एवढाच असतो. तर ते हे ऑप्शनला ठेवलेले आउट ऑफ सिलेबस सब्जेक्ट मी स्वतः ठेवलेले म्हणजे किंवा माझ्या मित्रांनी ठेवलेले, हा एक झाला आउट ऑफ सिलेबस. दुसरा आउट ऑफ सिलेबस म्हणजे ज्या ऑथॉरिटीज आहेत, ज्या अधिकार आहेत, जे अधिकारी आहेत, जे हे शाळेमध्ये कॉलेजमध्ये काय शिकवलं जावं, मुलांना काय काय ज्ञान देण्यात यावं, हे जे सिलेबस किंवा अभ्यासक्रम जे ठरवतात, ही जी मंडळी अधिकारी मंडळी आहेत ते पण ठरवतात की काही विषय नको याच्यामध्ये. उदाहरणार्थ इंजिनिअरिंगमध्ये काही सब्जेक्ट नको टाकायला, मेडिकलमध्ये हा सब्जेक्टची गरज नाही, या विषयाची गरज नाही. तर हे आउट ऑफ सिलेबस जे सब्जेक्ट आहेत, विषय आहेत, ते मी स्वतः म्हणजे मी किंवा आपण स्वतः ठरवून बाहेर टाकल्यामुळे अभ्यासक्रमात असूनही आपण गाळलेले. आणि दुसरी गोष्ट, अधिकाऱ्यांनी किंवा सिलेबस अभ्यासक्रम सेट करणारे जे मंडळी आहेत त्यांनी ते जाणून बुजून अभ्यासक्रमाच्या बाहेर ठेवल्यामुळे हे जे महत्त्वाचे पॉईंट्स नंतर आपल्याला आयुष्यभर फेस करावं लागतात, त्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं 30, 40, 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, तो जो इश्यू आहे तो आज आपण मॅनेज करणार आहोत. आउट ऑफ सिलेबस असल्यामुळे आपण त्याला अभ्यास केलेला नाही आहे, म्हणजे out of syllabus, out of sight, आपल्या डोळ्यासमोर नाही येते किंवा आपल्या मनासमोर नाही आहे की आपला त्याच्यावर फोकस नाही आहे. आणि आउट ऑफ साईट असल्यामुळे आउट ऑफ माइंड, आतमध्ये गेलंच नाही मेंदूमध्ये, त्यामुळे त्याचा प्रात्यक्षिक, त्याचा विचार करण्याचा किंवा प्रत्यक्षात अंमलात आणण्याचा विषयच येत नाही. त्यामुळे ही जी चेन रिॲक्शन आहे, आउट ऑफ सिलेबस मी स्वतःहून ऑप्शनला टाकणं किंवा अभ्यासक्रम अधिकाऱ्यांनीच ते बाजूला सिलेबस अभ्यासक्रमामध्ये एखादी गोष्ट समाविष्ट न करणं. त्यानंतर मग दुसरी गोष्ट, हे सिलेबसमध्येच नाही म्हटल्यानंतर मी करायचं कशाला, आउट ऑफ साईट, माझ्या दृष्टिक्षेपातच नाही येते, त्यामुळे काय विषयच नाही. आणि दृष्टिक्षेपात नसेल तर मी त्याचा विचारच करत नाही, त्यामुळे माझ्या मेंदूत आणि माझ्या दैनंदिन आयुष्यामध्ये त्याचा वापर करण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे out of syllabus, out of sight, out of mind हा ट्रॅप आहे एक. आणि हे सगळे जे आपण सिक्रेट लर्निंगमध्ये बघणार आहोत, ही सगळी जी कौशल्य आहेत ती out of sight, out of syllabus, out of sight आणि आउट ऑफ माइंडचे बळी आहेत असं म्हणता येईल. आणि ते बळी असले तरी आपल्याला त्याचे सगळे वाईट काय म्हणतात परिणाम भोगावे लागतात आयुष्यामध्ये. स्पेशल इन्स्ट्रक्शन अशी आहे की आपण हे सिक्रेट लर्निंग हे मॉड्यूल करत असताना कन्सेप्ट, आपण आयडिया, कल्पना लक्षात घेऊ, त्याचा प्रात्यक्षिक आयुष्यामध्ये आपला उपयोग कसा करता येईल यासाठी एक केस स्टडी किंवा एक घटना, काल्पनिक घटना, मेजॉरिटी केसमध्ये काल्पनिक घटना आपण विचार करण्याचा प्रयत्न करू. आणि शेवटी आपल्याला असाइनमेंट करायची आहे किंवा होमवर्क करायचा आहे, जो ही कल्पना त्याचा प्रत्यक्षात आणि कल्पना त्याची अंडरस्टँडिंग, त्याचं आकलन आणि त्याचं प्रत्यक्षात जीवनामध्ये आपण कसा वापर करू शकतो हे आपल्याला एक ताळमेळ याचा सगळ्यांचा कळायचा आहे. म्हणजे काय, या कल्पना नुसत्या डोक्यात न राहता त्याला आपल्याला आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये त्याचा वापर कसा करता येईल, कारण ह्या सगळ्या कल्पना खूप पॉवरफुल आहेत, अतिशय पॉवरफुल आहेत, ते शक्तिशाली आहेत. त्याचा जर आपण योग्य रीतीने वापर केला तर 100% मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो की तुमचं आयुष्य 100% यशस्वी आणि समृद्ध होईल. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करा, तुम्हाला 10वीला 12वीला किंवा ग्रॅज्युएशनमध्ये किती मार्क पडलेले असो, तुम्ही टॉपर असो किंवा तुम्ही शाळेमध्ये गेला नसाल तरी चालेल.
सांगायचा मुद्दा आहे की हे जे जीवनकौशल्य आहेत याच्या बळावरच जी मोठमोठी लोकं आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये राज्य करणारी, त्यांच्या हाताखाली सगळे एज्युकेटेड ॲम्बिशियस लोकं काम करतायत आणि ही जी लोकं आहेत हे सिक्रेट लर्निंगमधली जी कौशल्य आहेत ते वापरतायत या सर्व रिसोर्सेसना मॅनेज करण्यासाठी. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे हा. मी याच्यामागचं कारण अजून एकदा एक्सप्लेन करतो, समजावून सांगतो. विविध क्षेत्रातली मंडळी माझ्याकडे जेव्हा करिअर परफॉर्मन्स कोचिंगसाठी येतात किंवा आम्ही जेव्हा एकत्र काम करतो तेव्हा असा एक ग्रुप आहे, असा एक सेक्शन आहे पालकांचा किंवा मुलांचा किंवा विद्यार्थ्यांचा, विशेषतः पालकांचा. आणि ते पालक खूप प्रगल्भ विचाराचे असतात. त्या पालकांना आपल्या मुलांना तयार कशासाठी करायचं आहे, त्या पालकांना आपल्या मुलांना तयार असं यासाठी करायचं आहे की त्या मुलांनी पुढे जाऊन जी मुलं टेक्निकली ॲडव्हान्स्ड आहेत, टेक्निकली कॉम्पिटंट आहेत, ज्यांना सर्व अभ्यासक्रमामध्ये चांगले आहेत, ज्यांचा ॲटिट्यूड चांगला आहे, ज्यांना काम करायचं आहे, अशा लोकांना मॅनेज करण्यासाठी हे पालक आपल्या मुलांना तयार करतायत. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसऱ्या बाजूला जो मेजॉरिटी केस आहे, मेजॉरिटी पालक, बहुतांशी पालक आपल्या मुलांना टेक्निकली, अकॅडमिकली आणि जो आपला अभ्यासक्रम आहे समोर त्याच्यामध्ये पारंगत होण्यासाठी आणि कसं तर कुठेतरी जॉब चांगला मिळव हे सगळं करून टेक्निकली खूप स्ट्रॉंग राहा, तो मार्क्स चांगले पडले पाहिजे, टॉपर आला पाहिजे, त्यानंतर तुला जॉब मिळेल, म्हणजे रिसोर्स तयार करतात. काही बहुतांशी पालक हा आपला मुलगा किंवा मुलगी हे एक चांगला रिसोर्स झाला पाहिजे. याच्यामध्ये पण वाईट किंवा बरं वाईट मी असं काय म्हणत नाही आहे, दोन सेक्शन वेगळे आहेत, त्या दोघांचे उद्देश वेगळे आहेत. हा जो पहिला सेक्शन आहे पालकांचा, पहिला छोटासा ग्रुप आहे पालकांचा, त्याचं पर्सेंटेज जरी कमी असलं तरी हीच लोकं पुढे जाऊन जगावर राज्य करणार आहेत. म्हणजे जे महत्त्वाकांक्षी, अभ्यासू आणि शाळेमध्ये कॉलेजमध्ये व्यवस्थित काम करणारे आणि अतिशय बौद्धिकदृष्ट्या अतिशय प्रगत किंवा टेक्नॉलॉजीमध्ये पारंगत अशी जी लोकं आहेत त्यांना ही लोकं मॅनेज करणार आहेत, हे मुलं मॅनेज करणार आहेत. आपल्याला अंडरस्टँड हे करायचं आहे की आपल्याला ही जी मधली दरी आहे, आपल्याला मॅनेज करण्यासाठी तयार होणारी मुलं आणि आपण नोकरी मिळवण्यासाठी तयारी करणार आपण, या दोघांमधली दरी आपल्याला पार करायची आहे. त्यासाठी हे सिक्रेट लर्निंग, त्यासाठी हे जीवनकौशल्य, जेणेकरून आपली बौद्धिक क्षमता, आपली सचोटी, आपली काम करण्याची प्रवृत्ती याचा वापर सगळ्यात जास्त फायदा आपल्यासाठी झाला पाहिजे. म्हणजे आपण हे सगळं स्वतः करतच आहोत, पण त्याचबरोबर इतरांकडूनही करून घ्यायला जर आपल्याला यायला लागलं तर त्यासाठी चांगली गोष्ट कुठलीच नाही. मग तुम्हाला कोणाला रिपोर्ट करायची, कोणाच्या तरी हाताखाली काम करायची गरज भासणार नाही किंवा गरज पडणारच नाही. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष केल्विन कॉलिज 1923 ते 1929 या दरम्यान ते अमेरिकेचे प्रेसिडेंट होते, अध्यक्ष होते. तर त्यांचं एक अतिशय फेमस, अतिशय प्रसिद्ध असं एक वाक्य आहे की ते म्हणतात, त्यांना बेसिकली पर्सिस्टन्स आणि या विषयावर बोलायचं होतं, म्हणजे चिकाटी जी आहे त्याच्याबद्दल ते बोलत होते. पण त्याच्यानंतरचं वाक्य खूप महत्त्वाचं आहे, मी ते वाचून दाखवतो. Talent will not, nothing is more common than unsuccessful men with talent. Talent will not, त्यांना असं म्हणायचं आहे, talent will not help you. Nothing is more common than unsuccessful men with talent.
म्हणजे टॅलेंट असलेले तरी पण अयशस्वी लोक खूपच आपल्याला सगळीकडे दिसतील, अगदी सामान्यपणे समाजामध्ये वावरताना दिसतील. दुसरं, genius will not, unrewarded genius is almost a proverb. Genius will not, unrewarded genius is almost a proverb. Proverb म्हणजे काय? आपण जे बोलीभाषेमध्ये वापरतो म्हणी, त्या इतक्या म्हणजे कुठली गोष्ट सतत व्हायला लागली समाजामध्ये किंवा आजूबाजूला की त्याचं म्हणीमध्ये रूपांतर होतं. हे केल्विन कॉलिज असं म्हणतात की genius will not, unrewarded genius is almost a proverb. म्हणजे जिनियस एखादा माणूस असला, नैसर्गिक जिनियस, प्रतिभावंत जरी माणूस असला तरी पण त्याची प्रतिभेचं काहीतरी योग्य रीतीने वापर होईल किंवा त्याचं काहीतरी चांगल्या कामामध्ये रूपांतर होईल असं पण नाही आहे. त्यामुळे unrewarded genius is almost a proverb म्हणजे it is a very common fact. नंतर थर्ड, एज्युकेशन will not, हे खूप महत्त्वाचं आहे. Education will not, the world is full of educated derelicts. म्हणजे शिक्षण पद्धतीवरच, म्हणजे सांगायचा मुद्दा, तुमचं शिक्षण चांगलं आहे म्हणूनच तुम्ही यशस्वी व्हाल असं काही रूल नाही आहे किंवा असं काही शक्य 100% गॅरंटी देता येत नाही. कारण शिकलेले पण भरपूर लोकं वाया गेलेले दिसतात आपल्याला. असं केल्विन कॉलिज यांनी 100 वर्षापूर्वी बोललेलं आहे ते किंवा लिहून ठेवलेलं आहे. Genius will not, talent will not, education will not. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की याच्या व्यतिरिक्त असं काहीतरी आहे, याच्या व्यतिरिक्त असे काहीतरी गुण आहेत ज्याच्यामुळे लोकांची प्रगती इतरांपेक्षा खूप मोठ्या वेगाने, खूप अफाट आणि प्रचंड वेगाने होते आणि ते ही लोकं बाकीच्या लोकांना मॅनेज करतात किंवा लीड करतात किंवा त्यांना नेतृत्व देतात. तर मुद्दा तो आहे. तर हे जर आपण फॉलो केलं सिक्रेट लर्निंग, केल्विन कॉलिज यांचं हे वाक्य सांगण्याचं कारण असं की तुम्ही जे चित्र पाहिलं हे जर तुम्ही फॉलो केलं सिक्रेट लर्निंग, तुमचं अकॅडमिक, तुम्ही शाळेमध्ये काय केलं, तुमचा एक्सपिरियन्स काय आहे, तुमचे स्किल काय आहेत, तुमची काम करण्याची प्रवृत्ती किती आहे, याच्याबरोबरच जर तुम्ही ही कौशल्य स्वतःच्या अंगामध्ये बाणवली आणि ती जर प्रत्यक्षात उतरवली, प्रत्यक्षात वापरली आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा कामामध्ये, तर तुमचा अलेक्झांडर, तुम्ही अलेक्झांडर the great त्या प्रकारे तुम्ही तुमच्या जगावर राज्य करू शकता आणि तुमचं जग कितीही मोठं असू शकतं, पण त्याचं जे मर्यादा आहे ती तुम्ही ठरवायची आहे, बाकीच्यांनी नाही आहे. तुम्ही एकदा हे कौशल्य आत्मसात केली की the whole world is open to you. तुम्ही पूर्ण जगामध्ये कुठे जाऊन आपलं करिअर करू शकता, त्याच्याबद्दल काहीही प्रॉब्लेम येत नाही. फक्त ज्या जिओग्राफिकल किंवा तिथले जे स्पेसिफिक रूल्स किंवा रेग्युलेशन्स आहेत किंवा ज्या गरजा असतात त्या जर आपण भागवल्या तर या कौशल्यांचा वापर जगामध्ये कुठेही जाऊन आपलं कुठल्याही क्षेत्रामध्ये आपलं करिअर किंवा आपली कारकीर्द घडवण्यासाठी, वैयक्तिक आणि प्रोफेशनल व्यावसायिक दोन्ही घडवण्यासाठी या कौशल्यांचा 100% उपयोग होऊ शकतो.